दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर संलग्नित Nashik तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने Nashik रोड येथील के जे मेहता हायस्कूल व ई वाय फडोळ ज्युनियर कॉलेज येथील शुभेंदू सभागृहात पत्रकार तथा समाजसेवी संस्थांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हेमंत गोडसे व police उपायुक्त किरणकुमार चव्हाण उपस्थित होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला असून मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मंच, आदरणीय खासदार श्री हेमंतजी गोडसे साहेब, बावरी श्री सोनवणे साहेब, श्री अरुणजी बावरी, हे सर्व उपस्थित पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनी, प्रथम जे सर्व पुरस्कार विजेते आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी आपला जो कार्याचा प्रभाव नोंदवला आहे, त्यांचं कार्य सतत पुढे चालत राहावं अशा त्यांना खूप शुभेच्छा. आणि जो हा उपक्रम सुरू तालुका पत्रकार संघाने त्यांचा उपक्रम असाच पुढे चालत राहावा त्याबद्दलही शुभेच्छा. या दिवशी बोलताना जसं आता एक दोन वक्त्यांनी आधी सांगितलं की पत्रकारिता हा आपल्या लोकशाहीचा एक आधारस्तंभ आहे. म्हणजे जसं कायदेमंडळ आहे ते आपल्या सर्व जे आपण निवडून देतो सर्व पत्रकार बंधू किंवा आपण त्याला मीडिया म्हणतो, ह्या सर्वांचं लक्ष हे ह्यांच्यावर असतं आणि सर्वात जास्त आमच्यावर आणि राजकीय लोकांवरती असतं. तर पुढे हळूहळू हळू मीडिया स्ट्रॉंग होत गेला आहे.
आपले श्रीकांतजी सोनवणे साहेब, मुल्लनकर साहेब आणि या संघाचे अध्यक्ष करणसिंग बावरी, उपस्थित समोर सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आणि सगळ्यांनाच कार्यक्रमाचं नियोजन आणि वेळ ही अति अतिशय महत्त्वाची असते. आज कालच आमच्या गोदा सन्मान पुरस्काराच्या संदर्भामध्ये मला
यानंतर ज्येष्ठ पत्रकार विश्वास मदाने यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर वृत्त, इलेक्ट्रॉनिक प्रसार तथा विविध डिजिटल ऑनलाईन माध्यमांमध्ये कार्यरत असणाऱ्या पस्तीस पत्रकार, पाच व्यक्तिगत तथा दहा समाजसेवी संस्थांचा प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन यशोचित गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी दक्ष न्यूजचे संपादक अमित कबाडे यांना देखील यावेळी गौरवण्यात आले. यावेळी व्यासपीठावर police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, साने गुरुजी प्रसारक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, जनसंज्ञापन तथा वृत्तपत्र विद्या विभागाचे प्राचार्य श्रीकांत सोनवणे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष करणसिंग बावरी, सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, कार्याध्यक्ष लियाकत पठाण, उपाध्यक्ष पंकज पाटील, सुनीता पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, तोसिफ शेख, दिनेश पगारे, पल्लवी शेटे आदींसह पत्रकार संघाच्या सदस्यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष करणसिंग बावरी यांनी केले.
समस्या याच्यावर चर्चा करण्यात त्यांना एक चांगली जागा उपलब्ध होईल. तसेच येणारा जो कुंभमेळा आहे त्या कुंभमेळ्यामध्ये जसं साधू म्हणताना आपण त्यांचं स्वतःचं एक मंडप तयार करून देतो. आपण तपोवन येथील जे साधुग्राम आहे त्या ठिकाणी, तर त्यावेळेस लाखोच्या संख्येने भाविक भक्त देशभरातून येत असतात, तर त्या ठिकाणी पत्रकारांसाठी पण एक मंडप उभारून द्यावं, ज्यामध्ये सर्व सोयी सुविधा, इंटरनेटची पण सोय असेल, असा एक मंडप तिथे उभारावं अशी आमची मागणी आहे पत्रकार संघाच्या वतीने. तर आपण ती आपल्या स्तरावर वरती प्रशासन लेवलला सांगून ती पूर्ण करावी. अजूनही सिंहस्थाचा आराखडा तयार होतोय, तर त्यात एक मागणी आमची तेवढी समाविष्ट करावी हीच विनंती आहे. धन्यवाद.
सूत्रसंचलन मंगेश जोशी व शीतल भाटे यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष सुनीता पाटील यांनी मानले. Bureau report, Daksh news, Nashik.